नमस्कार, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत एक महत्त्वाचे अपडेट पुढे आलेले आहे. जाणून घ्या सविस्तर या अपडेट विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्हाला एक विनंती राहील, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या अशा सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतच्या विषयाशी निगडीत आहे. खरं तर सध्या स्थितीला केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष एवढे आहे. इतकेच काय तर देशातील पंचवीसहून अधिक राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय तेथील राज्य सरकारकडून साठ वर्ष एवढे करण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र राज्यातील काही राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा साठ वर्ष आहे. राज्य शासकीय सेवेतील ड संवर्गात कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा साठ वर्ष एवढे करण्यात आले आहे. मात्र राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष इतकेच आहे. त्यामुळे या संबंधित राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षावरून अठ्ठावन्न वर्षावरून साठ वर्ष इतके व्हावे अशी मागणी गेल्या काही वर्षापासून सातत्याने उपस्थित होत आहे. दरम्यान गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आधी तत्कालीन मुख्यमंत्री श्रीमान एकनाथ शिंदे यांच्याशी कर्मचारी संघटनांनी केलेल्या चर्चेमध्ये निवडणुकीनंतर राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केले जाईल असे आश्वासन देण्यात आले होते. पण नवीन सरकार स्थापित होऊन बऱ्याच दिवसाचा काळ उलटला हो आहे, पण अजूनही या संदर्भातील कोणताच सकारात्मक निर्णय घेण्यात आलेला नाही. तर दुसरीकडे आता राज्य शासकीय सेवेतून निवृत्त सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांना कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने पुन्हा एकदा सत्तर वर्षापर्यंत सेवेत रुजू करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता कर्मचारी संघटनांकडून सरकारला इशारा देण्यात आला आहे, तर आंदोलन करू. महाराष्ट्रातील राजपत्रित अधिकारी महासंघाने फडणवीस सरकारला इशारा दिला आहे. या कर्मचारी संघटनेने राज्य सरकारकडे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याची मागणी पुन्हा एकदा जोरदारपणे मांडली आहे. सध्या राज्यातील अधिकाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष असून ही वयोमर्यादा वाढवावी, राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करावे, अन्यथा आंदोलन केले जाईल असा इशारा महासंघाने दिला आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की संघटनेकडून राज्य सेवेत नियुक्तीची वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडतीस तर मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्ष आहे. अशा स्थितीत निवृत्ती वय अठ्ठावन्न असणे हे अव्यवहार्य असल्याचा युक्तिवाद करण्यात आला आहे. त्यामुळे आता सरकार या संदर्भात काय निर्णय घेते हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.